तर आम्ही चाललोय ताईकडं. रडून रडून आम्हाला चालवलंय हाय ना. लग्नाला जायचं होतं आम्हाला, पण ना थोडस कॅन्सल झालं, पाऊस वगैरे येत होता त्याच्यामुळे. आणि दादांना पण कामाला जायचं होतं पुण्याला.
बाय म्हणते, जाऊ का बाई?
तर म्हटलं मला काही जमणार नाही.
कुठली यायला आता आले होते नेमतानी म्हणून आले ना, आता नाही यायचं, आता नाही यायचं.
आणि मग
परत
परत यायला बनाव आई, परत ये.
तिथं जायचंय आपल्याला, वरती जायचंय.
माझी बाई.
तर प्रणून हिनी हिनी रडून घोळ घातलाय, नाही चलच तू, चलच तू म्हणून.
तिकडे जायचंय, तिकडं तर तिकडे.
आणि मग आता आम्ही चाललोय सगळेजण. उद्याचं लग्न. मम्मी जमलं तर या. चलो मग मम्मी बरंच आम्ही रिटर्न माघारी.
आम्ही दादा तिकडून कसं येणार, मी कशी येऊ?
मग दादांबरोबरच आम्ही माघारी.
दादाच इष्टी येणार.
तर चला आता आम्ही चाललोय बरं का. चल, माझी चप्पल कुठे? पाऊस भरपूर आहे इकडे. 2 दिवस झाले ना भरपूर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मग काय हे नाही. ए चल बाबू, मला एक पप्पी दे. जाओ बाबू जाओ, बाय कर, बाय, टाटा कर, टाटा. अगं म्हणजे सोनं.
अरे राहू दे की.
चला जाऊ, जाऊ का मम्मी?
हा जा.
पाऊस येतोय वे. चला. हो, हो, लय पाऊस येतोय बरं का इथं. पाऊस चालूच आहे, थोडा थोडा येतोय अजून.
बसा
बसा ना वे.
उघडा दार आहे. उघड.
वेदू.
पाणी आहे रोनकचं.
रोनकचं का? बर चल. दाजी भरले का? बसतंय का?
रोनकचं पाणी आणले का? ही पाणी आहे बाकी प्यायला.
दाजी, आपल्याला ना गावात थांबायचंय. मला एक क्रीम घ्यायची, मग जाऊ आपण.
मेडिकलमध्ये घ्यायची ना?
मेडिकल मध्ये नाही, तिथं मी तुम्हाला सांग.
धावा धावा धावा.
जाऊ बाळा, बा जाऊ.
मला एक पाय दे. मला एक पाय दे.
म्हणा जावा आता.
Bye bye.
Bye bye.
पिल्लू जाऊ जाऊ.
जाऊ का?
टाटा.
हा म्हणा हा.
बाय.
टाटा सगळे जा. तुम्ही तिथे जा, भांडण करू नका, काही नको. Bye bye.
झाले का जागा?
झाली का जागा?
तक करती हा.
टाक मका देते, ते मका देते,
नको नको, तिकडे
हा, जा, जा.
हा.
या 2-3 दिवसांनी, 2 दिवसांनी.
स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
दिल तो ये मेरा.
तर आता आम्ही चाललेलो आहे केडगावला. 2 दिवस इकडं पण पाऊस आहे आणि केडगावला जाताना पण पाऊसच आहे. तर असल्या पावसामध्ये आम्ही निघालेलो आहे गावाला आणि लग्नाचं पण इम्पॉर्टंट आहे मग, कारण दाजींच्या मावस बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे ताईला जाणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे मग ताईन ते जाणार, प्रणव जाणार. मग तिचं म्हणणं की समीक्षा दिदीला पण घे. तर समीक्षा दिदी आम्ही काही जाणार नव्हतं, कारण पाऊस होता आणि दादांना पण काम होतं, त्याच्यामुळे आम्हाला नव्हतं जायचं. पण प्रणव दिदी लागली रडायला, मावला घे सोबत, नाही तर मग दिदीला तरी घे. आणि मग त्याच्यामुळं मग जावं लागलं मला.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी काल आले होते केडगावला लग्नासाठी. तर कालचा दिवस मुक्काम झाला आणि आज लग्न आहे. तर आमची तयारी झालेली आहे, सगळेजण पुढे गेलेत. आमच्याकडं बाळ असल्यामुळे आम्हाला मागच तिकडे, तुझ्याकडं, माझ्याकडं नाही. ह्यात जेवढ्या आहेत तेवढ्याच, ह्यात जेवढ्या आहेत तेवढ्याच, तुझ्याकडं आहेत त्याच. तर आमचं चाललंय आवरायचं, आवरून झाले आणि सगळेजण पुढं गेलेत. आमच्याकडं बाळ आहे, त्याच्यामुळं आम्हाला मागं ठेवलं. तर चाललंय आता आमचं आवरायचं. काय झालं का? माझं झालं. आणि मला ना सर्दी झाली भरपूर, कारण 2-4 दिवसापासून इकडं भरपूर असा पाऊस आहे. बारामतीला पण इकडं महाराष्ट्रात सगळीकडं पाऊस असं आहे असं मला वाटतंय, कारण भरपूर थंड वातावरण आहे. त्याच्यामुळं मग मला येता येताच सर्दी झाली. आणि लग्नात आता मी नुसतं रुमाल घेऊन नाक पुसणार आहे, त्यामुळे मी जास्त काय मेकअप वगैरे काय केला नाही आहे.
आता शेवटचे 5 मिनिटं.
साधं सिम्पल मेकअप आहे, साधा सिम्पल. कसा वाटतो नक्कीच सांगा मला. तर आता आवरून झालंय, तिथल्या वगैरे लावायचं शेवटचं सेशन आहे. हां.
इथं खडा खडाचे टिकले होते ना. हा कर.
मग अन्नपूर्णापाशी थांबू का? हा, एकच जण घ्यायचं गाडीत.
अयो.
काय?
तुम्हाला बदली करतो, मला मुंबईला पाठवतो आता. लय उशीर केला त्यांनी दोघांनी.
पाठव, ठीक आहे.
अरे येतोय का नाही येऊ?
मला दोन जणांचे मोबाईल नंबर आणि हे टाका नाव ओळखीचे तुमच्या.
तिकडे गेली.
एक जण महिंद्राला ऍडजस्ट करा 5 मिनिटं.
त्यांचा एक द्या आणि दुसरा एक द्या.
कुणाला?
महिंद्राला.
कुठं करायचं पण
हा, नाव आणि मोबाईल नंबर टाका.
पाठी.
येते का?
माझ्या मांडी बसतो.
मैत्रिणीचा
मांडी मोडेल.
तू माझ्या मांडीवर ना तर चित्राच्याच बस ना. अयो, माझी साडी खराब केली तू.
बस निवांत.
टकले.
हा, थांब तिथं, थांब.
थांब, हा, इथंच थांब.
थांब, पुढं बघून थांब ना.
अयो, टचा टचा माझ्या पायावर पाय देते.
काय?
हा, राहून तिथं थांब.
बिस्किट ठेवा.
बस. Thank you, thank you. ह्याच्यात टाक.
तो गाडी चालवतोय दादू.
अगो बाया, दादूला लागायचं नाही तर.
बदली घेणार ते माझ्यावर वर्गा.